बोलवा रे बोलवा. रोजंदारी संघटनेचा, रोजंदारी संघटनेचा. देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
ही नोकरी कोणी से?
मनी जय हमनी से.
ही नोकरी कोणी से?
हमनी से, हमनी से.
ही नोकरी कोणी से?
हमनी से, हमनी से.
न्याय द्या, न्याय द्या. बंद करा, बंद करा.
बंद करा.
बंद करा, बंद करा.
बंद करा.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असा कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. बोलवा रे बोलवा. बोलवा रे बोलवा. बोलवा रे बोलवा. कोण म्हणता देत नाही? बंद करा, बंद करा.
बंद करा.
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 बंद करा, बंद करा.
बंद करा. बंद करा. बंद करा. बाहेर बंद करा.
लढेंगे, लढेंगे. न्याय द्या, न्याय द्या. न्याय द्या, न्याय द्या. ही नोकरी कुणीच ही नोकरी कुणीच या सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? जास्त कसा देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही. घेतल्याशिवाय जात नाही.
सरकार हमसे डरती है.
पुलिस को आगे करती है. पुलिस को आगे करती है. पुलिस हमारे साथ है.
रद्द करा, रद्द करा.
बाहेर बंद करा.
रद्द करा, रद्द करा.
बाहेर रद्द करा.
रद्द करा.
बाहेर रद्द करा.
न्याय द्या, न्याय द्या.
सीएम साहेब, न्याय द्या.
न्याय द्या, न्याय.
बसा खाली बसा. बसा. हो, त्याच्यात नका ना बसो.
रद्द करा, रद्द करा. न्याय द्या, न्याय द्या.
सीएम साहेब न्याय
द्या.
सीएम साहेब न्याय द्या.
या कंपनी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या कंपनी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
न्याय द्या, न्याय द्या. नोकरी हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे सीएम, तुम होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
अरे सीएम साहब,
होश में आओ, होश में आओ.
कमिश्नर मैडम, तुम होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
बात करो, जीआर रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
बाहेर स्रोत जीआर रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे ट्राइबल मिनिस्टर, तुम होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
कमिश्नर मैडम, तुम होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
सेक्रेटरी साहब, तुम होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आकर बात करो.
बात करो, बात करो.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
बात करके बाहेर स्रोत रद्द करो.
रद्द करो, रद्द करो.
भारत माता की वंदे वंदे बिरसा मुंडा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय. मातरम. मातरम. जय. जय हो.
त्यांचा.
जय हो.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे नोकरी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
पण सांगा ठेवला नाही.
लेवला नाही.
पण सांगा लेवला नाही.
लेवल्याशिवाय लेवला नाही.
आपण बघू शकतो की शिरवाडे वणी फाट्यावर या ठिकाणी ह्या शिक्षक संघटनेचा मोर्चा आलेला आहे आणि अचानकपणे या शिक्षकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. तर ती साईड जर बघू शकतो आपण, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेले आहेत आणि शिक्षकांनी देखील या ठिकाणी अक्षरशः मारलेले आहेत आणि आपण बघू शकतो का आणि त्यांचा एकच आहे, बंद करा, जी आहे शासनाने जो GR काढलेला आहे तो बंद करा, अशी त्या शिक्षकांची मागणी आहे. आपण या शिक्षकांशी संवाद साधूया, नेमकं काय काय विषय आहे या शिक्षकांशी साधूया.
सोबत न्याय द्या.
काय विषय आपला, काय सांगाल आपण?
सदर आम्ही 10 ते 15 वर्ष रोजंदारी तासिका तत्वावर शासकीय आदिवासी विकास विभागामध्ये गेले काम करत आहोत. शासनाला व फडणवीस सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आपण जो बाहेर स्वतःचा जो GR काढलेला आहे तो GR न काढता आमची जी पूर्वपार रोजंदारी तासिका बेतवर आहे ती नियुक्ती करावी. त्याचबरोबर आम्ही गेल्या 10-15 वर्ष रोजंदारी तासिका तत्वावर काम करत आहोत आणि अचानक जो काही GR काढलेला आहे तो आमच्या कुटुंबावर एक प्रकारची उपासमारीची वेळ आलेली आहे.
आणि आमचं सरकारला एवढंच विनंती आहे की तुम्ही पेसा भरतीमध्ये जर 4 वर्षवाला कर्मचाऱ्याला तुम्ही प्रमाणन करतात, त्याचबरोबर कोर्टाचा देखील न्याय 10 वर्षाचा समायोजनाचा आहे. आणि आम्हाला जर आमच्या कर्मचाऱ्यांना जर जे वेल एज्युकेटेड आहेत, MA B.Ed आहे, ज्यांचं शिक्षण झालेलं आहे की ज्या पदासाठी त्यांची पात्रता आहे, तरी देखील हे सरकार आम्हाला बाहेर काढण्याचं काम चालू आहे आणि कुठल्या तरी एका कंपनीला टेंडर देऊन ते बाह्य स्रोताद्वारे ती पदं भरतायत. त्याच्यामुळे आमच्यावर हा अन्याय होणार आहे. आणि सरकारला एवढंच विनंती आहे की आमचं जर क्वालिफिकेशन झालेलं आहे तर आमचं समायोजन करावं, एवढंच सरकारला विनंती आहे. अन्यथा नाशिक आयुक्तालयाजवळ जाऊन आम्ही आमचं आत्मदहन करणार आहोत.
सर, माझे नाव ज्ञानेश्वर शाना धनगर, प्राथमिक शिक्षक म्हणून मी नंदुरबार प्रकल्पात कार्यरत आहे. गेल्या 10 वर्षापासून आम्ही रोजंदारी तासिका बेसवर आश्रमशाळांमध्ये कार्यरत आहोत. परंतु या शासनाने 21 मे 2025 रोजी बाह्यस्रोतचं एक कंपनी थ्रू आमच्या जागेवर दुसरे कर्मचारी भरणार आहेत आणि यासाठी शासनाने 84,075 लाख, सॉरी, 84 कोटी 75 लाख 55 हजारची निविदा काढलेली आहे. आणि याद्वारे मी आपल्याला एक सूचित करू इच्छितो की हे जे काही रोजंदारी कर्मचारी आहेत यांना पूर्ण वर्षासाठी फक्त 30 ते 40 कोटी एवढंच वेतन लागतं, परंतु सरकारने 85 कोटीची निविदा काढून आज रोजी हे जे काही 10 ते 15 वर्षापासून रोजंदारी कार्यरत आहेत यांच्या पोटावर उपासमारीची वेळ आजपासून आलेली आहे. म्हणून आम्ही आमच्या रोजगारासाठी नाशिक कार्यालय या ठिकाणी आमचा हा आत्मदहन मोर्चा घेऊन जात आहोत. आम्ही दरवर्षी बघा, शासन प्रशासन दरवर्षी आम्हाला मे महिन्यामध्ये म्हणजे दरवर्षी हे असं एक पत्र काढतं, आमच्या जागांवर दुसरे कोणीतरी खाजगी कंपनीने लोक आणायचा प्रयत्न करतं आणि म्हणून आमच्यावर बेरोजगारची वेळ येते आणि म्हणून आम्हाला असा एक बिराड मोर्चा आणायची वेळ येते. म्हणून शासनाला आपल्या मार्फत माझी विनंती आहे की आमच्या रोजगाराला तुम्ही धोका देऊ नका. आम्ही रोजंदारीने तासिका तत्वावर कार्यरत आहोत, तर त्याच पद्धतीने आम्हाला राहू द्या, एवढी आमची आपणामार्फत विनंती आहे.
मी अशोक देवराम पिठे, आदिवासी विकास विभागांतर्गत जी काही आमचे वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी रोजंदारी तत्वावर गेली अनेक वर्षापासून अत्यल्प मानधनावर अतिदुर्गम भागामध्ये त्या ठिकाणी सेवा देत असतात. परंतु आदिवासी विकास विभागाने 21 मे 2025 रोजी आमचं रोजंदारीवरती स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त करणारं असं एक बाह्य यंत्रणेला, बाह्य कंपनीला ठेका देऊन त्या ठिकाणी पदभरती करण्याचं त्या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या जवळपास वर्ग 3 आणि वर्ग 4 कर्मचारी एकूण जवळपास 4000च्या आसपास कर्मचाऱ्यांवर त्या ठिकाणी बेरोजगाराची वेळ आलेली आहे. त्यांची खळगी.
रस्त्यावर उतरलेली आहे. आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून शासना जोपर्यंत आमचं खाजगीकरण स्वरूपातील ज्या रद्द होत नाही तोपर्यंत आमचा मोर्चा हा परती जाणार नाही, माघारी जाणार नाही. आणि इथून आम्ही आदिवासी विकास विभागाच्या प्रांगणात जाऊन त्या ठिकाणी आमचा थेट आम्ही आत्मदहनाचा इशारा त्या ठिकाणी शासनाला या माध्यमातून देत आहोत. धन्यवाद.
मी सुनील बांगर, शहापूर प्रकल्पाचं प्रतिनिधित्व करत आहे. गेली 11-12 वर्षापासून आम्ही शासनाच्या रोजंदारी कर्मचारी म्हणून, शिक्षक म्हणून काम करत आहे. आज आमची वयोमर्यादा उलटून गेलेली आहे. ज्यावेळी आमची गरज होती त्यावेळी शासनाने आमचा वापर करून घेतला, पण आज आमच्या पाठीवर आणि पोटावर लाथ मारलेली आहे आणि अशा आमच्या अन्याय होत आहे. अशा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही महाराष्ट्र रोजंदारी कर्मचाऱ्यांमार्फत इथे रस्त्यावर उतरले. बिराड मोर्चा म्हणून आम्ही सध्या जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. आज आमच्या रोजंदारी कर्मचाऱ्याकडून तुटपुंजा मानधनावर आम्ही काम करत आहे, पण ती पण सुद्धा नोकरी आमच्या हक्काची हिरावून घेतली जाते. आज आम्ही हे काम करत आहे तर शासनाचा फायदाच करून देतो, पण शासन म्हणजे दलाल आणण्यासाठी आणि पूर्ण वेट भिकारी आणून आणि एक प्रकारचा मलिदा खाण्यासाठी बाहेर सुरक्षित कंपनी इथं स्थापन केलेली आहे आणि त्यामार्फत आम्हाला तर अन्याय होतच, पण शासनाची सुद्धा लूट होते. ही लूट थांबण्यासाठी ना आमची हक्काची नोकरी मिळवण्यासाठी आम्ही इथे रस्त्यावर उतरलेले आहे. जोपर्यंत आयुक्त मॅडम किंवा सचिव साहेब किंवा मुख्यमंत्री साहेब आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. भले आम्ही मेलो तरी चालेल, पण आम्ही मागे हटणार नाही. तेव्हा माझं हे लोकमत प्रतिनिधी मार्फत आमचं निवेदन आहे काय शासनाने याची दखल घ्यावी, सीएम साहेबांनी दखल घ्यावी, सचिव साहेबांनी दखल घ्यावी. कारण आज आम्ही जर 12-12 वर्ष जर समजा तुटपुंज्या मानधनावर जर काम करतोय तर आम्हाला नैसर्गिक न्यायानुसार आम्हाला न्याय दिलाच पाहिजे. आमचे लहान लहान मुलं आहेत, त्यांनी करायचं काय? आज आम्हाला वाऱ्यावर सोडलं तर पुढं भविष्य आमचं हा अंधारात आहे. तेव्हा आमचं जोपर्यंत न्याय मिळत नाही तो आम्ही मोर्चा मागे घेणार नाही, घेणार नाही म्हणजे घेणार नाही. रोजंदारी एकजुटीचा विजय असो, महाराष्ट्र रोजंदारी कर्मचारी संघटनेचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
तर आपण बघू शकतो की शिरवाडे वणी फाट्यावर ही सर्व यंत्रणा आली आहे, शिक्षक यंत्रणा. आणि या शिक्षकांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही नाशिकला पोहोचून आत्मदहनाचा इशारा या शिक्षकांनी दिलेला आहे. तर वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी ही शिक्षक संघटना थांबते आणि खऱ्या अर्थाने जी वरिष्ठ मंडळी आहे, जी वरिष्ठ नेते आहे, खऱ्या अर्थाने त्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. काय म्हणाल आपल्या?
या मोर्चाविषयी सर मी एवढंच सांगेल की हा मोर्चा रोजंदारी संघटनेच्या माध्यमातून जे रोजंदारी शिक्षक आहेत त्या रोजंदारी शिक्षकांनी उभारलेला हा लढा आहे त्यांच्या अस्तित्वाचा, जेणेकरून पुढील जी येणारी पिढी आहे ते घडवण्याचं काम हे लोक करतायत. जवळपास 10 ते 15 वर्ष ही लोक सलग काम करतायत. तुम्ही पाहतायत की आज या ठिकाणी जवळपास 2,500 ते 3,000 शिक्षक उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा लढा उभारलेला आहे आणि हा लढा येणाऱ्या पिढी घडवण्याचं काम करतोय. आणि जर हे शिक्षक मूळ भाषिक आहेत, स्थानिक लेवलला काम करणारे आहेत आणि त्या ठिकाणी काम करत असताना त्यांना त्या ठिकाणी जे विद्यार्थी येतात ते स्थानिक असल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी ते योग्य प्रकारे मार्गदर्शन करू शकतात, योग्य प्रकारे शिकू शकतात. परंतु बाह्य स्रोतामार्फत जे कर्मचारी येतील ते CBSE माध्यमातून येतील किंवा इतर दुसऱ्या राज्यातून सुद्धा येऊ शकतात, कारण बाह्य स्रोत हे स्थानिकांना प्राधान्य देतीलच याची शाश्वती नाहीये. त्यामुळे हा लढा स्थानिक शिक्षकांनी आपल्या आदिवासी विकास विभाग आणि महाराष्ट्र शासनाच्या विरोधात उभारलेला हा एल्गार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाच्या किंवा स्थानिक जे शासनकर्ते आहे त्यांच्या विरोधात पुकारलेला हा खरं म्हटलं तर एल्गारच आहे या आदिवासी शिक्षकांचा. जवळपास 2,500 शिक्षक या मोर्चामध्ये सामील झाले आहे आणि जी काही यंत्रणा आहे जे केलेलं आहे ते बंद करण्याचं या शिक्षकांचं मागणी आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने आक्रमक ही सगळी शिक्षक यंत्रणा झालेली आहे. आपण बघू शकतो की शिरवाडे वणी निफाड तालुक्यातील या ठिकाणी ही सर्व शिक्षक संघटना पोहोचली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांची जे गोष्ट या ठिकाणी सुरू आहे. चालतंय सर, झालं झालं. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने हा मोर्चा निफाड तालुक्यातील शिरवाडे वणी फाट्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि सर्वीकडे पूर्ण महामार्ग चक्का जाम झालेला आहे. आपण बघू शकतो. आपण काही महिलांशी संपर्क साधूया. काय म्हणाल, काय सांगाल? होय.
नमस्कार. इथे आम्ही जवळजवळ 4,500 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आम्ही सर्व इथे रस्त्यावर उतरलेलो आहेत. आज जवळजवळ आमचा दुसरा तिसरा दिवस याच्यावरती आहे. जर शिक्षकच रस्त्यावरती आले तर फ्युचर काय आहे? जर शिक्षकच रस्त्यावरती उतरत असेल तर पोरांचं फ्युचर काय आहे? बघा, आम्हाला दुसरं काही नको, आमच्या मागण्या फक्त मान्य करा. आम्ही जेवढे शिक्षक इकडे रस्त्यावरती उतरलेलो आहे सगळ्यांना कायम करा. आम्ही 10-10, 12-12 वर्षापासून इकडे नोकऱ्या करतोय, ते पण कमी पगारावरती. जवळजवळ 6-6 महिने आमचे पगार होत नाही, तरी.
तरी आम्ही पगारावरती, कमी पगारावरती कामं करून इकडे लढतोय का? आमच्या पोटा पाण्यासाठी कोटी एक्स्ट्रा पैसे देऊन जर ते बाह्य सत करायचे तर आम्हाला हे अमान्य आहे. आम्हाला खाजगीकरण नाही पाहिजे. आमच्या मागण्या फक्त पूर्ण करा, आम्हाला कायम करा. That's it.
फक्त आमच्या मागण्या मान्य करा आणि आम्हाला कायम करा ही घोषणा या शिक्षकांची आहे. मात्र तरी देखील शासन यांच्या ज्या मागण्यावर विचार करेल का हा सगळ्यात मोठा विषय आहे. तर आपण बघू शकतो की ही संघटना या ठिकाणी आलेली आहे, शिक्षक संघटना, आणि जवळपास 2500 पेक्षा जास्त शिक्षक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. पूर्णपणे महामार्ग देखील या शिक्षकांच्या मोर्चामुळे पूर्णपणे महामार्ग ब्लॉक झालेला आपण बघू शकतो की पूर्णपणे महामार्ग त्या साईडची पूर्णपणे महामार्ग ब्लॉक झालेला आहे. आणि या साईडना पूर्णपणे शिक्षक जे 2500 शिक्षक आहे, या 2500 शिक्षक आपल्या रोजगार, आपल्या नोकरीच्या बचावासाठी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले दिसून येत आहे.
तर जोरात चालते बरं का बातमी.
तुम्हाला लिंक.